आगामी नगरपरिषद व नगरपंचायत निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उपनेत्या प्रीती संजय बंड यांची स्टार प्रचारक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती जाहीर झाली आहे. या नियुक्तीनंतर प्रीती संजय बंड यांच्याकडे अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी, वरूड आणि शेंदूरजना घाट नगरपरिषदांची स्वतंत्र जबाबदारी सोपविण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी त्यांची नेमणूक महत्त्वाची ठरणार आहे. आमचे सर्व उमेदवार सक्षम असून जनता त्यांना निश्चितच विजयी करेल. जिल्ह्यात धनुष्यबाण अधिक जोमाने फडकताना दिसेल असा विश्वास बोलताना प्रीती बंड यांनी व्यक्त केला आहे.
मी खरोखर साहेबांची खूप आभारी आहे. एकनाथजी शिंदे साहेब जे आपले पूर्व मुख्यमंत्री होते आणि आज उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला त्याबद्दल मी खरोखर साहेबांची खूप खूप आभारी आहे की एवढी मोठी जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आणि तो विश्वासच मला असं वाटते की त्या विश्वासामुळे मी त्या गतीने प्रचार करायला निघणार आणि आमचं धनुष्यबाण पुन्हा या अमरावती जिल्ह्यात तुम्हाला फडकताना दिसेल. बघा, आव्हान मित्रपक्षांकडनं राहणार नाही आहे, कारण सगळे उभे राहणार आहे आणि जनता ठरवणार आहे की सक्षम उमेदवार कोण आहे आणि आम्ही जे दिले आहेत ते सगळे सक्षम उमेदवार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनता आमच्या उमेदवारांना कुठेतरी विजयी ठरवेल. साहेबांनी नेहमी सगळ्यांचा विचार केला आहे आणि आमच्या लाडक्या बहिणींचा तर मला असं वाटतं सगळ्यात पहिले विचार केला गेला आणि त्या हिशोबाने ती योजना पण आणल्या गेली. पण माझं म्हणणं आहे की बेसिकली ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या कुठेतरी मॉडर्नायझेशन त्याच्यात आलं पाहिजे, त्या कुठेतरी वर आल्या पाहिजे. म्हणजे जे ग्रामीण भागातले मुलं जे आजकाल शहर भागात येऊन आणि एवढ्या हाय फीज भरतात, त्याच्यापेक्षा आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा जर आपण प्रॉपर केल्या तर मला असं वाटते ही सगळ्यात मोठी गोष्ट होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शहरातले जे क्रीडांगण आहे त्याच्यावर जे अतिक्रमण आलं आहे किंवा काही लोकांनी आणून ठेवलं आहे, ते क्रीडांगण प्रॉपरली त्या स्टुडंट्सला मिळालं पाहिजे. लहान मुलांचे खेळण्याचे जे मैदान आहे ते त्यांना वापस मिळाले पाहिजे. आणि या मुद्द्यावर मी नक्की साहेबांशी बोलणार आहे आणि अजून बरेच काही आहे तर तुम्हाला प्रचाराच्या दरम्यान आम्ही नक्कीच सांगू. ठिकाणी बघा, आम्ही उमेदवार दिले आहेत तर ते निवडून येणारच आहे आणि आमचा पूर्ण विश्वास आहे की जास्तीत जास्त उमेदवार आम्ही आमचे निवडून आणणार आहे आणि सगळे सक्षम आहे. मी सांगून राहिली तुम्हाला वारंवार की जनता ठरवेल आणि जनतेच्या मनात नक्कीच साहेबांचं एक स्थान आहे आणि तिथे असलेले उमेदवारही हे जनतेचेच उमेदवार आहे असं मी तुम्हाला नक्की सांगेन. नक्कीच होईल, साहेबांकडे खातं आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की साहेब जे बोलतात ते करतात. ते आपण सगळ्यांनी बघितलं, त्यांनी आणलेल्या योजना, लाडकी बहीण योजना असो किंवा आणखीन दुसऱ्या काही योजना असो, तर मला असं वाटतं त्याचा फायदा नक्कीच होईल.